काय माय, काय करायल्या?
आहे ते तिळाचं मिरचू वाटावलं कर तोंडी लावायला.
मला आवडते काय?
हा.
आता काय तीळ भाजून घ्यायला आधी?
हा, भाजून घेऊन वाटावं लागते.
अच्छा, कमी गॅसवरच?
कमी गॅसवर भाजावं लागते, नाही तर करपतात.
अच्छा, चांगले खरपूस भाजून घ्यावं लागत असते.
हा, लाल पडजे तर भाजायचे.
नेहमी बनवता का तुम्ही?
हा, वाटून ठेवलं मग खा वाटलं की, आवडलं की खाते.
अच्छा, तोंडी लावायला भाकरी.
हा, हो का, असे तडतड वाजू लागले की भाजलं म्हणून समजायचं.
अच्छा, तडतड वाजतात भाजल्यावर.
हा, चुटू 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 उडतात हे बघ.
बरं बरं, उडालेत की भाजले वाटाले.
हा.
आता काय गॅस बंद करायचा?
बंद करायचा.
हे काय आता लसूण सोलाल्या?
हा, लसूण सोलून घ्यायचा.
अच्छा, गावरान लसूण दिसायला हे तर.
हा, गावाकडून आलाय.
गावा शेतातला होय का आपला?
हा, शेतातला होय.
मग तर मिरचू लईच खमंग बनल, गावरान दिसायला लसूण.
हा.
चव चांगली राहते याला.
त्या लसणाला वास घमघम आहे उगा.
हा, इकड सरकारी लसूणला नसते एवढा जास्त.
हा.
त्याला सोलायची जास्त गरज नसेल, हातावर चोळला तरी निघते वाटतं हा लसूण.
पण इथे न करणं इकडलं इकडलं तोडलं मग हातावर चोळलं की निघते.
अच्छा, थोडं पावसाळ्यामध्ये आता हे हा हा.
हा, वातड झालंय. असं हे पाकळ्याचं असं काढावं लागते असं.
अच्छा.
इकून इकून आणि मग चोळावं लागते.
हम्म.
हे का आता हे जे तीळ टाकला, आता लसण टाकायला.
तीळ टाकला. अच्छा, लसूण टाकायचा.
हा.
याला काय खलबत्त्यातच वाटाल्या?
हा, खलबत्त्यातच वाटावं लागते, चव लागते.
अच्छा, मीठ मिरची टाकून घ्यायचं लागेल तर.
हा, मीठ मिरचू टाकायचं.
आता काय मिरचू टाकायला?
हा, मिरचू टाकायला हे बघ.
अच्छा, याला काय कोथिंबीर वगैरे जमते की नाही टाकायला?
जमते, पण हे ओलं झाल्यानं लई दिवस राय ना.
अच्छा, असं कोरडं जास्त दिवस राहते.
हा.
आता याला वाटून घ्यायचं खलबत्त्यात चांगलं.
हो.
किती दिवस टिकते ही चटणी?
हे ठेवल्यावर डब्यात घालून किती दिवस राहते.
अच्छा, एकदम पॅक डब्यात ठेवायचं.
हा, ढक्कन लावून ठेवायचं.
मोठं मोठं वाटायचं की बारीक वाटून घ्यावं लागते याला?
बारीक वाटावं लागते बाळा.
मोठं मोठं जमना.
हा, हे सगळे तिळ कसे हे होतील, चव लागत नाही.
चव लागत नाही.
गावाकडे मोठे मोठे खलबते हाता आपल्या.
हा, मग पटकन वाटता येत असेल.
हा, हे छोटा हाय.
हम्म हम्म.
इथं हे फरशी फुटते म्हणून दणदण वाटायला भे वाटते.
अच्छा, खाली घर राहतात दुसरे.
हा, खाली काँक्रीट केलेला आहे, गावाकडे दन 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 वाटते माणूस, तेव्हाच बारीक होते.
हम्म हम्म. अच्छा, तरी झाले वाटते बऱ्यापैकी आता.
झालंय.
ते मिरचू काय कशा संग खायला जमते?
कशा संग, चपाती संग, भाकरी संग.
काय नुसतंच काय याच्यावर तेल तूप काय टाकून खायचं?
तेल खाणार तेल खाते, तूप खाणार तूप टाकून खाते आणि काय खायना ते असंही जमते.
अच्छा, नुसतंही खायला जमते.
हा.
बरं बरं.
आता याला भरून घ्यायचं आणि डब्यामध्ये पॅक ढकन लावून ठेवायचं.
हा हा जेव्हा खायचंय तेव्हा घ्यायचं.
हा, खायचं तेव्हा घ्यायचं.
सोपं आहे की एकदम पटकिना कधी करता येते, वाटलं काही तर आणि भाजून फक्त वाटायचंच काम आहे.
हा. भाजून वाटायचंच काम आहे.
फक्त वाटायला थोडी मेहनत आहे खलबत्त्याची.
हा, मिक्सरमध्ये बारीक होते पण आता चव लागना.
हा, खलबत्त्यात थोडं चांगलं लागतं.
हा, हे चवदार लागते.
झालं वाटायला, छान दिसायले की मस्त.
हा, छान छान आहे, खाऊन तर बघ तू.
हम्म हम्म.